नमस्कार, जय शिवराय. मी पुन्हा एकदा एक विषय घेऊन आपल्यासमोर आलेलो आहो आणि जो अनेक वर्षापासून प्रलंबित विषय आहे तो म्हणजे रायगडामध्ये अनेक वास्तूचं नामकरण हे पुरातत्व सर्वेक्षण खात्याने कसं दिलं हे अजून कोणाला माहिती नाही. रायगडावर जी मोठी वास्तू आहे ज्याला आपण बाजारपेठ म्हणतो ती नक्की बाजारपेठ आहे का हा सुद्धा एक प्रश्न पडलेला प्रश्न आहे. आणि मला असं वाटते की रायगड हा राजधानीचा गड आहे, राजकुटुंबाचे तिथे वास्तव्य होत होते, त्यामुळे सुरक्षिततेला आपोआपच महत्त्व येते. रायगड काही सामान्य किल्ला नाही आहे. इथे रायगडावर आलेले प्रमुख पाहुणे म्हणजे हेन्री आक्झिडंन सारखं त्यांची व्यवस्था भवानी टोकावर करण्यात आली होती आणि त्यामुळे पहिले ते हरिकथा निरूपण, दुसरे ते राजकारण, तिसरे ते सावधपण सर्वत्र केले. अखंड सावधान असलेले शिवराय. त्या मंदिरामधील शिलालेखामध्ये सुद्धा बाजारपेठेचा उल्लेख नाही. 85 वर्ष हा रायगड वन खात्याकडे होता, त्यावर जाण्यासाठी बंदी होती. म्हणजे पिढीजात ते वर्णन, पिढीजात माहिती लोकांपर्यंत ती मिळाली नाही. कदाचित याचाही आपल्याला उल्लेख करावा लागेल. मग ती वास्तू काय आहे? काही लोक म्हणतात तिथे घोड्यांनी व्यापार करायचे, घोडे यायचे, घोड्याहून उतरायचे नाही सरदार. <laughs> फार हास्यास्पद आहे, पण 2-3 घोडे असतील. दुर्दम्य वाट होती रायगडाची. कृष्णा घोडी ही राज्याभिषेकाच्या वेळेस महाराजांनी वापरली होती ही, त्यामुळे इथे घोडे वगैरे यायचेच नाही. आणि एक प्रश्न अजून, सातव्या गाळ्याला जे बाबाजी नाईक पुंडेचं म्हणतात, पण ते बाजारपेठेचे प्रमुख असतील, पण ती बाजारपेठ इतकी पडझड झाली होती की नक्की कुठला दगड कुठे लागला, पहिला होता की सातव्या गाळात होता, ते मात्र प्रश्नच चिन्ह आहे. पण तो हे सर्व दगड नंतर लावलेले आहे. जेम्स डगलस याचं पुस्तक आहे बुक ऑफ बॉम्बे. त्या बुक ऑफ बॉम्बेमध्ये जेम्स डगलस म्हणतो की रायगडावर 2000 लोक राहत असतील आणि त्यांनी उल्लेख केलेला आहे, a bazaar also consisting of a street nearly a mile long, म्हणजे मुख्य रस्ता बाजारपेठेसोबत जुडलेला आहे. आणि हेच पुरातत्व सर्वेक्षण खात्याने हा शब्द उचलला, बाजारपेठ.
Raigad महोत्सवामध्ये काही वर्षापूर्वी Raigad महोत्सव झाला होता, ज्यामध्ये त्या बाजारपेठेमध्ये मिठाई असलेले होर्डिंग तिथं लागलेले होते. दुसरी गोष्ट, काही महिलांना भरजरी साड्या घालून राजांच्या राणी म्हणून राणी महालातही बसवलेलं होतं. सर्व हास्यास्पदच प्रकार आहे. Raigad माहितीचे जेवढीही पुस्तके आहे ते सर्व पुस्तके दुर्मिळ रायगडचे दर्शन 20व्या 21व्या शतकातील अनेक लेखकांची पुस्तकं आहे. पण समकालीन त्याला एक पुरावा आहे आणि तो पुरावा आहे शिवाबावणीतला. त्या शिवाबावणीमध्ये कवी भूषण म्हणतो, त्या रस्त्याला राजपथ हे नाव दिलेलं आहे. पंपा मानसरादी तलाब लागे, जेही के परम में अखत युग गतके, भूषण साजो शिव Raigad Shivraj रहे, देवचक चाही के बनाये राजपथके. म्हणून त्या रस्त्याला राजपथ म्हटलेलं आहे. आपल्या देशाची राजधानी दिल्ली येथील राजपथ आणि त्या राजपथच्या आजूबाजूला सर्व गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे, सरकारी दप्तरे आहे. मग ते पाकिस्तान, चीन किंवा रशियाच्या सैन्य प्रदर्शनी मार्गावर त्यांना राजपथ म्हणतात की कर्तव्यपथ मला माहीत नाही, पण त्याही पथाच्या सर्व आजूबाजूला गव्हर्नमेंट ऑफिसेस आहे. आता हे समान बांधणीचे जोते आणि एखाद्या किल्ल्यावर एखादी तट बांधलेला आहे, त्या तटाचा सुद्धा तट सरनोबत नेमण्याची पद्धत होती. म्हणजे याही बाजारपेठेचा एक प्रमुख नेमण्याची पद्धत असेल, त्याचा चौकशी विभाग असेल, परवाने देण्याचं कार्यालय असेल किंवा इतर गडावर जाणारे परवाने देण्याचं कार्यालय असेल, पायदळ, अश्वदळ किंवा आरमार भरती दप्तर असेल किंवा अश्व खरेदी दप्तर असेल, हेही नाकारता येत नाही. अनेक दप्तर या 44 दुकानमध्ये असेल. रामचंद्र अमांत पंत म्हणतात आज्ञापत्रामध्ये की 2 लाख पायदळ पदाती 2 लाख होते, म्हणजे पगार वाटप कार्यालय असेल, दप्तर असेल, आमचे घोडदळ 1.25 लाखाचं म्हणजे, आणि आरमारमध्ये 10-12 हजार लोक, हेर खात्यामध्ये ॲबी कॅरे म्हणतो 4-5 हजार लोक, तेही दप्तर असेल. विविध परगण्याचे कर संकलन दप्तर असेल किंवा परकीय व्यापाऱ्यांचं कर संकलन दप्तर असेल, पाणी व्यवस्थापन म्हणजे पाटबंधारे ज्याच्यामध्ये खाली मोहिमा चालू असतात, भिस्ती नालबंद नेमण्याची तेही दप्तर असू शकते, गोडाऊन अंबरखाने तेही दप्तर असू शकते, नाकारता येत नाही. किंवा हवालदार, मुजुमदार व सबनीस नियुक्ती, किंवा हशमनवीस, फडणीस, लेखनीस यांची मदत हे सर्व दप्तरं तिथे असेल. किंवा भात, सुपारी, नारळ तसेच अन्य पिके राज्याच्या कुठल्या गोडाऊनमध्ये आहे आणि त्याचा दर्जा काय आहे हेही दप्तर तिथे असू शकेल. 12 बलुतेदार मामला किंवा इमारती मामला हेही दप्तर तिथे असेल. एक पत्र महाराजांचं 1658ला हिरडस मावळामध्ये बाजीप्रभू देशपांड्याला पाठवलं की मी 25 हशम पाठवीत आहो, जासवडगडचा अलंगा मजबूत करणे, घाटवास मजबूत करणे, तर त्याला मग जासवडगडला मोहनगड हे नाव दिलेलं आहे, तर हे दप्तर असू शकते. होन, शिवराई, टाकसाळ संबंधित कार्यालय हेही दप्तर किंवा पोद्दार मुख्यालय हेही दप्तर तिथं असू शकते. पागावरील नियंत्रण, आता एका घोड्याला 4 नाल लागतात, 1.25 लाख घोडे म्हणजे 5 लाख नालाच लागतात. लगाम आहे, खोगीर आहे किंवा घोड्यांवर येणारे रोग आहे. एक पानिपतला तमाशासारखा रोग आला होता, 10,000 घोडी मृत्युमुखी पडली. महाराजांच्या काळात कधीही हे घडलं नाही. किंवा 360 किल्ल्यावर नियोजन, पडझड आहे किंवा नवीन बांधकाम आहे याचेही दप्तर असू शकते. पावसाळ्याचे नियोजन, घर शाकारण्यासाठी पेंडे, एकट्या रायगडावर 20,925 पेंडे लागत होते. पहारे 68 होते, ज्याला 4,600 पेंडे लागायचे किंवा 5 मंदिरावर 1,100 पेंडे लागायचे. काही दप्तर असतील की तलवार, भाले, तोफा, दारुगोळा वितरणचे कार्यालय असेल किंवा एखादी दुभाषा कार्यालय असेल किंवा आरमार संबंधित एखादी दप्तर असेल, कारण जहाजं बनवण्यासाठी लाकडं लागतात की गलबते, गॅली, गुराबा, पगार, मचवे, मंजा, फतेले, फतेमार, संगमवेरी, तारू, तरांडी, पडाल, तिरकाटी, सिबाडी, पाल, सिबार, महागिरी अनेक प्रकारचे जहाजं बनवण्यासाठी लाकूड लागते. ते कोणत्या विभागातून आणायचं, काय आणायचं याचंसुद्धा एक दप्तर असू शकते. घाट व रस्ते दुरुस्ती कार्यालय दप्तर असू शकते. घाटावरील व किल्ल्यानजीक चौकी व्यवस्थापन याचे एखादी दप्तर असू शकते किंवा ट्रान्सपोर्ट व आयात निर्यात कार्यालय याचे एखादी दप्तर असू शकते. एक दप्तर तर निश्चित असेल ते म्हणजे पेन्शन सदृश्य कार्यालय. महाराज युद्धामध्ये खर्ची पडलेल्यांच्या घरी जायचे, ते नागोजी जेजे असो, रामजी पांगेरा असो की तानाजी मालुसरे असो, बाजीप्रभू देशपांडे असो, आणि मोहिमेतून आणलेल्या मूल्यवान वस्तूचे मोजमाप याचंही एखादी दप्तर असेल. ते मोजमाप झाल्यानंतर तो माल जामदारखान्यात देत असेल. एखादी दप्तर मंदिरे व मठांना वर्षासन, तेही राजाच्या संमतीने असेही एखादी दप्तर असेल. दुष्काळी परिस्थितीत व्यवस्थापन, शेतकऱ्यांना बैलजोडी, अवजारे, धान्य देण्याचं एखादी दप्तर असेल. आणि सर्वात मोठं एखादी दप्तर असेल ते वस्त्रालय. कारण 1681मध्ये संभाजी महाराज यांचे कापड विक्रीसाठी घेऊन जाणारे जहाज मद्रासच्या पोर्टोनेवा येथून ऑक्टोबरच्या 1681मध्ये मलास्काला पोहोचले आणि कोरोमंडलचा डच गव्हर्नर ज्याचं नाव आहे पीट याने welcome ceremony आयोजित केला आणि विशेष म्हणजे नावाड्याचा सत्कार केला, त्याला सहाय्य केलं. म्हणजे आपला व्यापार कसा चालत होता, आपल्याला मिळणारी आय कुठल्या कुठल्या माध्यमातून येत होती हे आपण विचार केला पाहिजे. याची दप्तरे तिथे असेल. अनेक प्रकारचा माल आपला जात होता, पण आपण अजूनही संकुचित वृत्तीनं तो आपण सांगत नाही. सर्वात महत्त्वाचं, महाराज दक्षिण दिग्विजयाला गेले, 1.75 वर्ष या हिंदवी स्वराज्यापासून महाराज लांब होते, अगदी 1500 किलोमीटरवर, आणि स्वराज्याचा कारभार उत्तम चालला होता. कुठल्याही किल्लेदाराने, हवालदाराने गद्दारी केली नाही, एकही किल्ला शत्रू सैन्याच्या ताब्यात गेला नाही किंवा या 1.75 वर्षामध्ये एकही शत्रूचं आक्रमण झालं नाही, एकही रक्ताचा थेंब या स्वराज्यात पडलेला नाही आहे. विचार करा किती सुंदर व्यवस्था असेल, हे व्यवस्थापन असेल. म्हणून कवी भूषण म्हणतो, पंपा मानसर आदी तलाब लागे, जेही के परम में अखत युग गत के, भूषण साजो रायगड शिवराय बास करे, देवचक चाही के बनाए राजपथ के, बिना अवलंब कलिकानी आसमान में है, होत विश्राम जहा इंदु उदके, महत उतंगमनी ज्योतिन के संग आणि केयो रंग चकहा गहस्तर विस्तके. भूषण म्हणतो हे सूर्य चंद्र इतर ग्रह या राजपथावर येतात. आता सूर्य चंद्र तर येणार नाही, पण त्या राजपथावरील अति अति उच्च पद विभूषित विद्वान हा सर्व व्यवस्थापनाचा कारभार चालवतात, ज्याच्या अनुसरून या स्त्रीच्या राज्यात त्यांचा प्रकाश पडलेला आहे. आपल्याला अजूनही मी सांगतो की हे नक्की वास्तू कशाची असेल हे कमेंटमध्ये आपण लिहा, मलाही त्याची माहिती होईल. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक शेअर करा. आज्ञा घेतो. जय शिवराय.